हॅलो फ्रेंड्स, Special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण इडलीचं प्रीमिक्स कसं बनवायचं हे पाहणार आहोत. सोबत त्याच प्रीमिक्सपासून मस्त सॉफ्ट स्पॉन्जी अशा इडल्याही बनवणार आहोत आणि साऊथ इंडियन ऑथेंटिक अशी लाल चटणी कशी बनवायची हेही आपण पाहणार आहोत. तर सर्व काही गोष्टी आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला आपण या इथे प्रीमिक्स बनवणार आहोत आणि प्रीमिक्ससाठी 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी व्यवस्थित आपल्याला फुलवून घ्यायची आहेत. त्यानंतर भरपूर सारा कढीपत्ता ॲड करायचा आणि कोणत्याही साऊथ इंडियन ऑथेंटिक डिशमध्ये चणा डाळ आणि उडीद डाळ यांचा समावेश असतो. तर या इथे 2 चमचे मी चणा डाळ वापरलेली आहे आणि 2 चमचा उडीद डाळ वापरलेली आहे. तर या इथे मी यूज केलेली जी उडीद डाळ आहे त्या डाळीला साल आहे, तर तुमच्याकडे प्लेन पांढरी शुभ्र अशी डाळ असेल तर तुम्ही ती वापरू शकता. तर दोन्हीही डाळी आपल्याला एखाद मिनिट तरी खमंग आणि खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण जितक्या क्वांटिटीमध्ये इडली बनवणार आहोत तितक्याच क्वांटिटीमध्ये रवा वापरायचा आहे. तर हा जो रवा आहे तो तुम्ही बारीक किंवा मोठा कोणत्याही आकाराचा वापरू शकता. इडलीचं प्रीमिक्स बनवताना हा जो रवा आहे तो आपल्याला भरपूर वेळ भाजत बसण्याची काहीच गरज नसते. फक्त त्याचा जो कलर आहे तो हलकासा चेंज झाला आणि रव्याचा प्रत्येक पार्टिकल मोकळा सुटसुटीत आणि थोडासा कुरकुरीत झाला की आपला हा जो रवा आहे तो व्यवस्थित भाजला गेला आहे असं आपण समजू शकतो. रव्यामध्ये असणारा तेलाचा जो कच्चेपणा आहे तो आपल्याला पूर्णपणे नाहीसा करायचा आहे, कारण हे जे प्रीमिक्स आहे ते आपण महिनाभर तरी स्टोअर करू शकतो. आपल्या प्रीमिक्सला तेलाचा वास येऊ नये यासाठी आपल्याला काळजीपूर्वक हा जो रवा आहे तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर रव्याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे, रव्याचा प्रत्येक पार्टिकल हा मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे आणि तेलाचा जो कच्चेपणा आहे तोही दूर झालेला आहे. तर हे जे प्रीमिक्स आहे ते मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. व्यवस्थित थंड करून आपण हे जे प्रीमिक्स आहे ते 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि आवश्यक असेल त्यावेळी आपल्याला याच्या मस्त इडल्याही बनवू शकतो. तर हे जे प्रीमिक्स आहे ते आपण उपम्यासाठीही वापरू शकतो आणि इडलीसाठीही वापरू शकतो. तर थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये आपण हे जे प्रीमिक्स आहे ते स्टोअर करून ठेवूयात आणि आवश्यक तितक्या प्रीमिक्सचा वापर करून या इथे आपण त्याच्या मस्त सॉफ्ट स्पॉन्जी अशा इडल्या कशा बनवायच्या हेही पाहूयात. जर मला जितकं प्रीमिक्स हवं होतं तितकं प्रीमिक्स मी या बाउलमध्ये घेतलेलं आहे आणि आपण यापासून मस्त सॉफ्ट स्पॉन्जी इडल्या कशा बनवायच्या हे आपण पाहूयात. तर आपल्या प्रीमिक्सचा जो कलर आहे तो तुम्ही पाहू शकता, खूप जास्त डार्क कलरवर आपला जो रवा आहे तो भाजायचा नाही. इडलीला मस्त अशी चव येण्यासाठी या इथे मी अर्धा कप फ्रेश असं दही घेतलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून आपल्याला हे जे बॅटर आहे ते बनवायचं आहे. जर तुम्हाला दह्याचा वापर करायचा नसेल तर फक्त पाण्यामध्ये हा जो रवा आहे तो तुम्ही 2 ते 3 तासांसाठी भिजण्यासाठी ठेवून देऊ शकता. त्याच्याही मस्त सॉफ्ट स्पॉन्जी अशा इडल्या बनतात. पण दह्यामुळे एक छान टेस्ट येते आपल्या इडलींना आणि दही फर्मंटेशनचं काम करतं, म्हणून आपल्याला या इथे दह्याचा वापर करायचा आहे. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून याची जी कन्सिस्टन्सी आहे ती मी ॲडजस्ट करून घेते. बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती आपण रेग्युलर जशी ठेवतो सेम तशीच ठेवायची आहे, ना जास्त पातळ ठेवायची आहे ना खूप घट्ट ठेवायची आहे. तर हा जो रवा आहे तो आपण भाजून घेतलेला आहे तरीही तो पाणी शोषून घेतो, तो व्यवस्थित फुलतो, म्हणून आपल्याला थोडंफार जास्त पाण्याचा वापर करून हा जो रवा आहे तो व्यवस्थित असा पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. रवा भाजलेला आहे त्यामुळे त्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या होण्याची शक्यता नसते. आपलं रव्याचं हे जे बॅटर आहे ते फर्मेंटेशनसाठी आपल्याला अर्धा तास तरी साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण साऊथ इंडियन ऑथेंटिक लाल चटणी कशी बनवायची हे पाहूयात. तर कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी व्यवस्थित फुलवून घेऊयात. जिरे आणि मोहरी व्यवस्थित फुलली की भरपूर सारा कढीपत्ता आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. कढीपत्त्यामुळे चटणीला खूप छान अशी चव येते. त्यानंतर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन्हीही डाळी 2-2 चमचा मी या इथे घेतलेले आहेत. या डाळीमध्ये मुळे चटणीला खूप छान चव येते आणि चटणीची कन्सिस्टन्सीही छान ॲडजस्ट होते. त्यानंतर यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे असे कट करून घेतले होते, तेही यामध्ये ॲड केलेले आहेत. त्यानंतर 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आपल्याला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर हा जो कांदा आहे तो भरपूर जास्त वेळ भाजत न बसता त्याचा जो कलर आहे तो हलकासा चेंज झाला किंवा तो ट्रान्सपरंट झाला, हलकासा मऊ पडला की आपण यामध्ये सुकी लाल मिरची ॲड करणार आहे. तर ही जी मिरची आहे ती कमी तिखट आहे म्हणून मी 2 ते 3 मिरच्या यामध्ये ॲड केलेल्या आहेत. जर तुमची मिरची मऊ पडलेली असेल तर तिला तुम्ही तेलामध्ये सुरुवातीला ॲड करून तिला थोडंसं कुरकुरीत करू शकता. ही जी मी मिरची ॲड केलेली आहे ती ऑलरेडी कुरकुरीत आहे, वाळलेली आहे, म्हणून मी कांद्यासोबत तिला या स्टेजला ॲड केलेली आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर ॲड करायची आहे. जर तुम्हाला साखर ॲड करायची नसेल तर तुम्ही यामध्ये गूळही ॲड करू शकता.
साखर आणि मिठामुळे आपलं हे जे जिन्नस आहेत ते पटकन मऊ पडतात आणि व्यवस्थित लवकर भाजले जातात, म्हणून आपल्याला मीठ आणि साखर यामध्ये या स्टेजला ॲड करायची आहे. त्यानंतर मी 2 मध्यम आकाराचे पिकलेले लाल टोमॅटोही यामध्ये ॲड केलेले आहेत. तर टोमॅटोमध्ये थोडंसं मॉइश्चर जास्त असतं म्हणून आपला टोमॅटो पटकन भाजला जावा यासाठी मी मीठ आणि साखर वापरलेली आहे. तर सर्व जे जिन्नस आहेत ते हाय फ्लेमवरती आपल्याला अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते पटकन मऊसर असे होतील आणि ते छान शिजले जातील. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर ॲड करू शकता. कोथिंबीरमुळे आपल्या चटणीचा जो कलर आहे तो हलकासा चेंज होईल, पण कोथिंबीरमुळे छान अशी चव येते आपल्या चटणीला, म्हणून आपण या इथे कोथिंबीर ॲड करणार आहोत. तर सर्व जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत. आपण थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये कांदा, टोमॅटो आणि इतर जे काही आपण जिन्नस वापरलेले आहेत ते व्यवस्थित थंड करून घेणार आहोत. सर्व जिन्नस थंड झाल्यावरच आपण याला मिक्सरमध्ये फिरवून याची फाईन अशी पेस्ट बनवायची आहे. आपलं हे जे बॅटर आहे ते अर्ध्या तासांसाठी मी रेस्टसाठी ठेवलं होतं. आपला रवा व्यवस्थित असा फुललेला आहे, त्यामध्ये असणारं जे पाणी आहे ते त्याने व्यवस्थित ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे आणि दह्यामुळे त्यामध्ये फर्मेंटेशनही झालेलं आहे. तुम्ही ते क्लिअरली पाहू शकता की रवा कशा पद्धतीने थोडासा सॉफ्ट आणि त्यामध्ये थोडेसे एअर बबल क्रिएट झालेले आहेत. तर यामध्ये फक्त आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर रवा आपण आधीच भाजून घेतलेला आहे, त्यामुळे विशेष यामध्ये इनो किंवा सोडा वगैरे वापरण्याची काहीच गरज नसते. रवा भाजलेला आहे त्यामुळे तो आपोआप स्टीम झाला की फुलतो, मस्त सॉफ्ट स्पॉन्जी अशा इडल्या तयार होतात. तर फक्त बॅटरला एकाच डायरेक्शनमध्ये थोडंसं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये एअर बबल्स क्रिएट होतील आणि आपल्या ज्या इडल्या आहेत ते व्यवस्थित सॉफ्ट स्पॉन्जी अशा बनतील. तर बॅटरचं जे कन्सिस्टन्सी आहे ती थोडीशी मला घट्ट वाटली म्हणून थोडंसं पाणी ॲड करून त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती मी या इथे ॲडजस्ट करून घेतली. आपण रेग्युलर जशा इडल्या बनवतो सेम त्याच कन्सिस्टन्सीचं बॅटर या इथे आपल्याला ठेवायचं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं हे जे बॅटर आहे ते इथे मी तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्या इडल्या नंतर थोड्या वेळाने स्टीम करून घेऊयात. त्यानंतर लाल चटणीसाठी आपण भाजून घेतलेले टोमॅटो, कांदा व्यवस्थित थंड झालेले आहेत. या चटणीमध्ये आपण ज्या डाळी वापरणार आहोत त्या डाळींचा क्रंच चटणीमध्ये इतका भन्नाट लागतो, म्हणून साऊथ इंडियनवाले या डाळी यामध्ये वापरत असतील असं मला तरी पर्सनली वाटतं. थंड झालेले सर्व जे जिन्नस आहेत ते मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि एकदम फाईन अशी पेस्ट आपल्याला या इथे बनवायची आहे. तर चटणीमध्ये तुम्ही भाजलेली फुटाण्याची डाळ किंवा शेंगदाणे ॲड करू शकता.
तर ही जी चटणी आहे ती एकदम बारीक अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर यामध्ये ऑलरेडी चवीनुसार मीठ, साखर वगैरे आपण ॲड केलेलं आहे. वरतून यामध्ये काहीच विशेष ॲड करायची गरज भासत नाही. तर त्यानंतर यामध्ये साऊथ इंडियन लोक खोबऱ्याच्या तेलाचा वापर करून ही चटणी खातात, पण आपल्याकडे हे तेल खाल्लं जात नाही, म्हणून मी आपलं नॉर्मली जे गोडे तेल आहे तेच यामध्ये ॲड केलेलं आहे. आपली मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. फक्त कोथिंबीरमुळे त्याचा जो कलर आहे तो हलकासा चेंज झालेला आहे. त्यानंतर आपण आपल्या ज्या इडल्या आहेत त्या स्टीम करायला घेऊयात. तर स्टीमरला तेलाने ग्रीस करून घेतलं आणि थोडं थोडं बॅटर आपण यामध्ये ॲड करून इडल्या स्टीम करून घ्यायच्या आहेत. तर रवा भाजलेला आहे त्यामुळे तो आपोआप फुलतो, त्यामध्ये इनो किंवा सोड्याचा वापर आपण करणार नाही. तर अगदी कमी कमी बॅटर ह्या मोल्डमध्ये घालायचं आहे. स्टीमरमध्ये मी ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलेलं, पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. या ज्या इडल्या आहेत त्या हाय टू मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटांसाठी उकडून घ्यायच्या आहेत. तर स्टीमरचं झाकण व्यवस्थित लावून आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी वाट पाहायची आहे. तर 2 ते 3 मिनिटांनी मी स्टीमरचं जे झाकण आहे ते उघडून बघते की आपली idli व्यवस्थित झालेली आहे की नाही तयार. तर तुम्ही पाहू शकता आपण बॅटर किती ॲड केलेलं आणि idli कितपत फुललेली आहे ते. रवा भाजल्यामुळे idli व्यवस्थित फुलते. यामध्ये सोडा वगैरे घालण्याची काहीच गरज या इथे भासत नाही. तर चाकूचा वापर करून मी idli शिजलेली आहे की नाही हे चेक करून घेतलं. मस्त idli शिजलेली आहे. तर एक इडलीचा जो प्लेट आहे ती मी काढून घेते आणि idli गरम आहे तोपर्यंतच या इथे मी आपल्याला काढून दाखवते की इडलीमध्ये कशा पद्धतीने जाळ्या सुटलेल्या आहेत त्या. तर तुम्ही इथे पाहू शकता. आणि अजून एक प्रश्न पडलेला असेल की यामध्ये वापरलेले ज्या डाळी आहेत त्या कच्च्या असतील का, तर नाही. तर डाळी तेलामध्ये आपण आधीच ऑलरेडी व्यवस्थित भाजून घेतलेल्या आणि इडलीसोबत त्या व्यवस्थित स्टीम होतात. आतमध्येपर्यंत idli व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर हे जे प्रीमिक्स आहे ते तुम्ही महिन्याभरासाठी तयार करून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि जेव्हा तुम्हाला नाश्त्यासाठी अशा पद्धतीची idli बनवायची असेल तर तेव्हा तुम्ही अगदी पटकन या इडल्या बनवू शकता. मस्त सॉफ्ट स्पॉन्जी अशा इडल्या तयार होतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच Special menu 1008 हे माझं इंस्टाग्राम ID आहे, या IDवरतीही तुम्ही फॉलो करू शकता. मस्त सॉफ्ट स्पॉन्जी इडल्या या इथे तयार झालेल्या आहेत. अशा पद्धतीने एकदा ह्या ज्या इडल्या आहेत त्या ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.